आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. देवपूर भाजी विक्रेत्यांसाठी नवरंगपाणी टाकी परिसरात नवीन जागा, वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार. स्वच्छ आणि सुंदर शहर या मोहिमेअंतर्गत धुळे शहरातील जुना आग्रा रोड देवपूर परिसरात रस्त्यावर बसणाऱ्या भाजीपाला विक्रेत्यांसाठी नवरंग पाणीच्या टाकी परिसरात नवीन जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या उपक्रमाचा शुभारंभ आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आला. रस्त्यावर भाजीपाला विक्री होत असल्याने परिसरात वाहतूक कोंडी निर्माण होत होती. यामुळे नागरिक आणि विक्रेत्यांना त्रास सहन करावा लागत होता. तसेच मुख्य रस्त्यावर व्यवसाय केल्याने विक्रेत्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला होता. या समस्येची दखल घेत आमदार अनुप अग्रवाल आणि पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच धुळे महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या सहकार्याने भाजीपाला विक्रेत्यांसाठी देवपूर नवरंग पाणीच्या टाकी परिसरात ही नवीन जागा निश्चित करण्यात आली. यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांनी लवकरच देवपूर परिसरात भाजी मार्केटच्या कामाला देखील सुरुवात होणार असल्याची माहिती दिली आहे. या उपक्रमामुळे रस्ते मोकळे राहतील, वाहतुकीची समस्या दूर होईल आणि विक्रेत्यांनाही सुरक्षित आणि व्यवस्थित जागा मिळेल. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महानगरपालिका अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज
अमन निंबा माळे कोण आहे?
धुळे शहराच्या माझं शहर सुंदर शहर आणि स्वच्छ शहर या मोहिमेअंतर्गत काही वर्षापासून भर आग्रा रोडवर देवपूरमध्ये रस्त्यावर भाजीपाले विक्रेते बसत होते.
अमन नाही का? पुढचं घे.
अतिशय अडचणीचा तो विषय होता, येणाऱ्या जाणाऱ्यांना फार त्रास होत होता आणि त्याच्यामुळे रहदारीला आणि त्यांच्या जीवालाही धोका होता.
राजेंद्र पुंडलिक देवरे, हेमलता रवींद्र पाटील, हेमलता रवींद्र पाटील आहेत का?
परंतु धुळेकर नागरिकांनी जी आम्हाला साथ दिली त्यांच्यासाठी काम करणं हे आमचं कर्तव्य आहे.
बाबू अंबादास आकेकर
त्याच्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते पदाधिकारी एकत्र बसलो.
आहे का आलेले?
आमचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ असतील, डॉक्टर सुभाष बाबा असतील, जिल्हा अध्यक्ष असतील गजेंद्र शेटंपळकर, हिरामन अप्पा असतील, आम्ही सर्व एकत्र बसलो आणि पालकमंत्र्यांकडं हा विषय मांडला तर याची पूर्ण जबाबदारी आम्ही माधुभैयांकडे दिली होती.
बापू एक आले, चला. राजाराम माळी, निलेश अशोक माळी,
का तुम्ही तिथं जाऊन सर्वे करा, कोणते कोणते लोक आहे काय आहे ते सांगा.
राजाराम माळी, निलेश अशोक माळी,
त्याप्रमाणे सर्वांची यादी झाली, महापालिकेने साथ दिली, आयुक्त मॅडमने, सर्व महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला मदत केली आणि आज ही गंदगी असलेली ही जागा नवरंग पाण्याची टाकीची ही साफ करून आज तुमच्या समोर याचं रूपरेखा आहे. त्यांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून आता टेम्पररी त्यांना या ठिकाणी आपण बसवणार आहोत.
उषाबाई रमेश जाधव, शेख जमील,
लवकरच देवपूरमध्ये एक भाजी मार्केटचं काम आपण चालू करतोय. एक पंधरा ते वीस दिवसात आपण ते काम चालू करणार आहोत. जेवढा टाईम लागेल काम व्हायला तेवढा टाईम लागेल. ते काम झाल्यानंतर परत इथून उठून त्या लोकांना तिथं हक्काचा कायमस्वरूपीची जागा आपण देऊ आणि या ठिकाणी एक सुंदर असं मॉल आपण तयार करणार आहोत.
उषाबाई रमेश जाधव, शेख जमील,
आणि तुमच्या सर्वांना सांगतो अजून काय टप्प्याटप्प्याने पूर्ण शहराला आम्ही हळूहळू अतिक्रमणमुक्त करू.
शोभा राजाराम माळी, शोभा राम माळी. बोला राम माळी.
ज्या ज्या ठिकाणी अशा जागा उपलब्ध होतील त्या त्या ठिकाणी त्या फेरीवाल्यांना आम्ही तिथं बसवायचा प्रयत्न करत आहोत. जो ऐकणार नाही त्याची गय केली जाणार नाही. तो कितीही मोठा माणूस असो किंवा कितीही छोटा माणूस असो, प्रत्येकाला न्याय समान दिला जाईल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.